नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. तहसील प्रांगणातील मुत्रालयाची दुर्दशा, सर्वसामान्यांच्या सुविधांची ऐशी की तैशी. परतूर तहसील कार्यालय प्रांगणात सर्वसामान्य जनतेसाठी काही वर्षापूर्वी 15 लाख खर्च करून सुलभ शौचालय निर्माण करण्यात आले. मात्र केवळ देखभाल, पाणी व्यवस्था न केल्याने त्याची दुर्दशा झालेली आहे. सामान्य जनतेच्या सोयीसुविधाकडे अधिकारी वर्ग, प्रशासन कशा प्रकारे पाहतो याचे हे ताजे उदाहरण आहे. उपविभागीय अधिकारी, तहसीलदार व अन्य अधिकारी यांना स्वतंत्र शौचालय व्यवस्था असून त्याची नियमित देखभाल केली जाते. तहसील कार्यालय प्रांगणात असलेल्या सामान्यांच्या शौचालयाचे मात्र हाल झालेले आहेत. त्याकडे मानवतेच्या दृष्टिकोनातून लक्ष देण्याची आवश्यकता आहे. नुकतीच प्रशासनाने संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान राबविण्याची घोषणा तर केली, पण ती कागदावरच का, असा प्रश्न या शौचालय अवस्थेकडे पाहून पडला आहे. आतमध्ये पाला पाचोळ्याचे ढीग, तुंबलेली शौचकूप, मुतारीची स्वच्छतेअभावी दुर्गंधी, यामुळे केवळ मुतारीचा वापर नाक दाबून श्वास रोखून ग्रामीण भागातली जनता नाविलाजाने करत असते. प्रशासनाचे सामान्य जनतेच्या प्रती असलेल्या भावनेचे हे शौचालय झलक दाखवते. या शौचालय व मुतारीला आचारसंहितेच्या काळात तरी चांगले दिवस येतील का, अशी भावना सामान्यांची आहे. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Laxmikant Raut, Partur.